तुम्ही घ्या उखाणा. खाली काय सांडलंय काय? नाही ना? हा.
तू आहेस पतंग, मी आहे पतंगाची दोरी.
वा, वा वा, क्या बात है. तू आहेस पतंग, मी आहे पतंगाची दोरी.
तू आहेस पतंग, मी आहे पतंगाची दोरी.
कापून टाकू.
नभात घे उंच उंच भरारी.
वा, नभात घे उंच उंच भरारी, क्या बात है.
करण्यासाठी तुझे ते आसू आणि हसू, आणि कणकवलीच्या स्टेशनला दोघेही पाणीपुरी खात बसू.
वा, दिव्याची आवडली नाही? बरं, असू द्या. आता वहिनींसाठी ना एक मस्तपैकी रोमॅन्टिक गाणं म्हणा. हा, सूर द्या.
हा.
हा. प्रेम गीत सांगितलंय.
प्रेम गीत, हा.
ज्याला नाकाचा डोकं दाबू तुम्ही.
हा. शाळेतली आठवण आहे. शाळेमध्ये
थांबा, बोलू दे त्यांना काय ते.
मित्रमैत्रिणी दोस्ती जमते आणि नंतर काही निमित्तानं मुंबईला मित्र निघून येतो, मैत्रीण गावाला असते. आणि ज्यावेळेस मैत्रीण भेटायला येते, ज्यावेळेस तो मित्र पाहतो की आपल्याला मैत्रीण भेटायला येते, तेव्हा त्या शाळेच्या आठवणी तो मित्र कसं काढतो, मी सदर गीतातून ऐकवत आहे. राहीना जीव माझ्या भोळीचा, राहीना जीव माझ्या भोळीचा, पता काढीत आली खोलीचा, राहीना जीव माझ्या भोळीचा, राहीना जीव माझ्या भोळीचा. एका वर्गात आम्ही असताना, जोडीला रोज माझ्या बसताना, जर का वर्गात बाई नसताना, गप्पा ठोकीत होतो हसताना, गप्पा ठोकीत होतो हसताना. तिची वही घेत होतो, पेन तिला देत होतो, तिची वही घेत होतो, पेन तिला भेट होतो, होता प्रकार तो पहिल्या होळीचा. राहीना जीव माझ्या पोळीचा, राहीना जीव माझ्या पोळीचा.
ओके ओके ओके. आता दादा आहे ना, मी तुम्हाला आहे ना, हा तुमचा आवाज चांगला आहे, माझा आवाज बेसूर आहे. प्रेमगीत सांगितलं जवळ आहे. तुम्ही मैत्रिणीकडे गेलात, इकडे या ना. बायको सोडून मैत्रिणीकडे जाता, कसं वाटतं तुम्हाला? काय बोलत नाही तुम्ही त्यांना? का तुम्ही मैत्रीण होता त्यांची? लव्ह मॅरेज आहे? मग राग नाही येत? नाही येत. मी एक गाणं म्हणतो, अंतरा तुम्ही पूर्ण करायचा. मी काय गायक नाही, तर सगळे गायक आहेत, पण मी गायक नाही आहे. मिस्टर इंडियामधलं गाणं आहे. शेवटचं कडवं तुम्ही पूर्ण करायचं. ओके? हात पकडा जरा त्यांचा, माईक घ्या, हातात घ्या. मी आहे ना हिंदी, हमरा तुमरे का हिंदी ऐसा बोलता होंगे ना की समोरचे का वाटत लागे होंगे. ठीक आहे? हा, गाणं म्हणतो, हात पकडा वहिनी, हात द्या जरा. <clears throat> सूर लाव, लागला तर ठीक.